पाण्यात पाय घसरला अन पती पत्नीची ताटातूट झाली. पत्नी बालबाल बचावली. चाकूर तालुक्यातील भाटसांगवी येथील पती पत्नी तलावावर मंगळवारी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी धुणे धुण्यासाठी गेले होते. धुणे धुताना अचानक पतीचा पाय घसरला आणि होत्याचे नव्हते झाले. सविस्तर वृत्त असे की प्रतिवर्षी दसऱ्याच्या निमित्ताने घर स्वच्छ केले जाते. घरातील भांडी, कपडे, अंथरूण पांघरून सर्व काही स्वच्छ धुवून घराची स्वच्छता केली जाते. यासाठी घरच्या गृहिणीला पुरुष देखील मदत करत असतात. मंगळवारी भाटसांगवी येथील बालाजी वाघमारे हे आपली पत्नी गयाबाई यांच्यासोबत गावालगत असणाऱ्या तलावावर मदत म्हणून सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास धुणे धुण्यासाठी गेले. 11:30च्या सुमारास धुणे धुवून पूर्ण झाले. शेवटचे एक चवाळे धुत असताना बालाजी वाघमारे यांचा पाय घसरला आणि ते पाण्यात पडले. पत्नीने हात देऊन आधार दिला, वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघेही पाण्यात पडले. पत्नीने जीवाच्या आकांताने आरडाओरड केला आणि शेतकरी धावून आले. आधार देऊन इतरांनी गयाबाईंना कसेबसे बाहेर काढले. पाण्याचा अंदाज न लागल्याने आणि पोहता येत नसल्याने बालाजी वाघमारे हे मात्र पाण्यात बुडाले. गावातील युवकांनी या बालाजी वाघमारे यांना शोधण्याचा प्रचंड प्रयत्न केला, परंतु ते काही आढळून आले नाहीत. शेवटी अहमदपूर येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी सकाळपासून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. प्रचंड परिश्रमानंतर देखील बालाजी वाघमारे हे पाण्यात आढळून येत नसल्याने सर्वजण चिंताग्रस्त होते. अखेर सायंकाळी 6च्या दरम्यान या बालाजी वाघमारे यांचा मृतदेह तलावाच्या कपारीत अडकल्याचे दिसून आले आणि या अग्निशमन दलाच्या जवानांना शोधण्यात यश आले. घटनास्थळी दुपारपासूनच चाकूरचे तहसीलदार नरसिंह जाधव व माजी मंत्री विनायकराव पाटील, नगरसेवक अभिमन्यू धोंडगे यांनी भेट देऊन धीर देण्याचा प्रयत्न केला. अखेर बालाजी वाघमारे पत्नीची मदत म्हणून धुणे धुण्यासाठी तलावावर गेले. पाय घसरून पाण्यात पडले, जीव गेला आणि पती पत्नीची ताटातूट झाली. या घटनेने भाटसांगवीसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.
सावधान, आपणही दसऱ्याचे धुणे धुण्यासाठी नदीकाठावर, तलावावर आणि इतर ठिकाणी विहिरीवर जात असाल तर त्या ठिकाणी पाण्याचा अंदाज घेऊन आपल्यासोबत असणाऱ्या लहान बालके, स्त्रिया, मुले यांची आपणच काळजी घ्यावी.